तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
पंढरपूर कॉरिडॉरला स्थानिकांचा तीव्र विरोध करण्याचा निर्णय. अलीकडेच मुख्यमंत्री फडणवीस यांनी येत्या 3 महिन्यात पंढरपूर कॉरिडॉरच्या कॉरिडॉर म्हणजे प्रशस्त आणि सुसज्ज मार्ग या कामांना प्रारंभ होणार असल्याचं घोषित केले. या कॉरिडॉरसाठी ज्या स्थानिकांची भूमी सरकार कह्यात घेऊ शकते त्या संभाव्य बाधितांनी संत नामदेव मंदिरात एकत्र येत या कॉरिडॉरला टप्प्याटप्प्याने तीव्र विरोध करण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारने विविध कारणे देत स्थानिकांच्या भूमी घेतल्या आहेत. त्या भूमींवर बांधण्यात आलेल्या वास्तूंपैकी संत तुकाराम भवन, गोकुळ हॉटेल हे विनावापर पडून आहे. त्यामुळे स्थानिक लोक यापुढे सरकारला भूमी न देण्याचा तसेच त्यासाठी तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. सरकारने कोणत्याही प्रकारचा विध्वंसक आराखडा बनवू नये. सध्याच्या आराखड्याचा सरकारने पुनर्विचार करावा. कोणत्याही परिस्थितीत आम्ही वारकरी आणि स्थानिक यांच्या बाजूने आहोत, अशी चेतावणी विश्व हिंदू परिषदेचे आंतरराष्ट्रीय अध्यक्ष अवलोक कुमार यांनी पंढरपूर येथे बोलताना दिली. त्यांनी त्यांच्या पंढरपूर संपर्क दौऱ्यात फडकरी, दिंडी प्रमुख, मठाधिपती आणि बाधित नागरिक यांच्याशी संवाद साधला. ते पुढे म्हणाले की सरकार कोणत्याही पक्षाचे असो, मंदिर चालवणे हे सरकारचं काम नाही. सरकार जर इतर धर्मियांची प्रार्थना स्थळे कह्यात घेणार नसेल तर केवळ हिंदूंचीच मंदिरात का घेते? सरकारने मंदिर भक्तांच्या कह्यात द्यावीत यासाठी एक अभियान चालू करण्यात आले आहे. सरकारला लवकरच मंदिरे मुक्त करावे लागतील.